नमस्कार मंडळी, गुरुमाऊली या चॅनेलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांनाच गरिबी का येते हा प्रश्न भेडसावत असेल. कष्ट न करणारी, आळस करणारी, मेहनत न करणारी काही लोक, तसेच थोडा पैसा आला की लगेच उधळण करणारी काही लोक गरीब राहतात, हे तर आपणास ठाऊकच आहे. पण कष्ट करून पण भरपूर पैसा येऊन पण स्वतःच्या काही चुकांमुळे काही लोक गरीब राहतात. पैसा त्यांच्याकडे टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही. तर त्यामागे कोणती कारणे आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, काही लोक संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस बोट मोडतात, संध्याकाळच्या वेळेला डोक्याला हात लावून बसतात, रात्रीच्या वेळी आरशात पाहतात. अशा लोकांच्या चुकांमुळे रात्रीच्या वेळेस येणारी लक्ष्मी घरात येत नाही, त्यामुळे गरिबी मात्र नक्की येते. तसेच काही लोक सतत पायाची आडी घालून बसणे, घरातील लोक अस्वस्थ असणे, घरात अशांतता असणे, सतत भांडणे, कलह, गोंधळ असणे, तसेच रात्रीची खरकटी भांडी तशी ठेवणे, घरात एकमेकांशी लक्ष्मी येण्याच्या वेळेस सारखे सारखे भांडण करणे, रात्रीच्या वेळी दुसऱ्याला दही, मीठ, पैसे देणे, शनिवारी किंवा अमावस्येला तेल व मीठ खरेदी करणे, सारखे सारखे उंबऱ्यावर बसणे, सतत फाटकी मळकट कपडे घालणे, दिवस उगवला तरी झोपलेलेच असणे, दिवस मावळताना लक्ष्मी येण्याच्या वेळेसही झोपलेल्याच अवस्थेत असणे, बेडवर, खाटवर, सोफ्यावर बसून जेवण करणे, अशा लोकांच्या घरी लक्ष्मी येत नाही व ही लोक गरीब राहतात. तसेच पाय न धुता झोपणे, अस्वच्छ पायाने झोपणे, अशा व्यक्तींच्या घरी रोगराई वाढते, आजारपण वाढतात व त्यांचा भरपूर पैसा, पुष्कळ धन आरोग्यासाठी वाया जाते. आजारपणासाठी भरपूर पैसा, भरपूर धन लागते हे तर तुम्हाला माहीतच असेल व अनुभवही आला असेल. या सर्व कारणांमुळे व युक्तींच्या काही चुकांमुळे, आळसामुळे गरिबी येते. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअरही करा व ही माहिती इतर लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.